रामकृष्ण हरी.
बघा विठ्ठल रामकृष्ण हरी.
तर आमचा चालू आहे प्रवास दिंडीचा, पंढरपुराकडे जाण्याचा. तर आम्ही आज बसलोय मस्तपैकी हायवेच्या मध्ये, थोडासा विसावा घेतलाय आणि आमच्यासोबत आहेत आमचे गुरुवर्य बाबाजी. काही गोष्टी घडल्यात त्या न सांगण्यासारख्या आहेत, पण हरकत नाही, न कळत न कळत ना आता कसं, आणि त्या गोष्टी घडण्यामागे काहीतरी कारण असतं.
कळत न कळत होत्या.
कारण सुद्धा आपल्यापाशी म्हणजे किती आले लाभ आहे, ज्यांनी केलं ते पण आहे, ज्याच्या पुढं घडलं ते पण आहे, ज्यांनी
केलं
ते पण आहे.
ते पण सगळे साक्षीदार आहेत.
त्यामुळे जरा हे सगळे साक्षीदार आहेत. पण आता
आजच्या दिवसातून आम्ही शिकलोच म्हणू आता.
शिकलो पुन्हा विश्वास ठेवा,
हा, पुन्हा अशी चूक करायची नाही.
अशी नाही. आता खरंच म्हणजे न करण्यासारखी चूक झालेली आहे. म्हणजे अतिशय मनाला वाईट वाटतंय, दुःख होतंय, व्यक्त व्हायला सुद्धा तोंड नाहीये की बाबा आता कोणत्या तोंडाने बोलावं, नाही. पण आता चालू असतं. गुरु म्हणजे हे आपल्या आईप्रमाणे असते, ते सगळ्या पोटात चुकात घेते, सगळ्या चुका पोटात घेते अशी मी अपेक्षा करतो. पण आजची चूक जरा जास्तच मोठी होती, पोटात घेण्याजोगी आहे का नाही मला बी प्रश्न पडतो.
हा,
ओके ओके, मग काय हरकत नाही.
काय
पण छान अनुभव आहे, मस्त आनंद आहे. काही वारकरी आमचे वडापाव खायला गेले, त्यामुळे आम्ही जरा विसावलो होतो. पण हे सर म्हणजे आता हे खरंच खूप छान
त्यांना मी आवर्जून बोलून घेतलं. आणि आज जो प्रकाश पडला ते खरे प्रकाशक. काहीतरी घटना घडावं लागते जीवनात. बोधी वृक्षाखाली गौतम बुद्ध बसले आणि त्यांना साक्षात्कार झाला. तसं पत्र्याखाली बसून आम्ही शाळेच्या छताखाली पत्र्याखाली बसून पडवीत बसून आज जे घडलं त्यातून खूप काही शिकायला मिळालं. आणि आज साक्षात्कार झाला, यालाच म्हणायचं ज्ञान, अनुभूती आणि साक्षात्कार.
झालं, ते अतिशय चांगलंच झालं म्हणायचं. पण या ठिकाणी विषय हार्ड आहे. रामकृष्ण.